Hagawaneच यांनीच जेसीबी विक्रीचा कट रचला होता अशी एक ब्रेकिंग बातमी समोर आलेली आहे. इंडसइंड बँकेनंतर गोडाऊन मालकाकडूनही पोलखोल करण्यात आली आहे. हगवणेनेच या जेसीबी विक्रीचा कट रचलेला होता. जेसीबी जप्त करणारे भामटे हगवणेंचीच माणसं होती असं देखील सांगण्यात आलंय. Hagawane परिवाराचा आणखी एक कारनामा आता उघड झालेला आहे. हगवणेनेच जेसीबी विक्रीचा कट रचलेला होता. इंडसइंड बँकेनंतर आता गोडाऊन मालकाकडूनही Hagawane कुटुंबाची पोलखोल करण्यात आली. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. हेमंत, Hagawane परिवाराचा आणखी एक कारनामा समोर आलेला आहे. जे जेसीबी विक्रीचं प्रकरण गाजत होतं ते त्याचा कट जो आहे तो हगवणेनेच रचला होता असंही कळतंय. तर जेसीबी विक्रीचा कट Hagawane यांनीच रचलेला होता. इंडसइंड बँकेनंतर आता गोडाऊन मालकाकडून देखील Hagawane परिवाराची पोलखोल करण्यात आलेली आहे. जेसीबी जप्त करणारे भामटे देखील हगवणेचीच माणसं होती असंही कळतंय. Hagawane परिवाराचा हा आणखी एक कारनामा आता समोर आलाय. तर इंडसइंड बँकेने देखील या संदर्भात आधीच माहिती दिलेली होती आणि आता या गोडाऊन मालकाने देखील या संपूर्ण प्रकरणासंदर्भातली माहिती दिलेली आहे. जो जेसीबी विक्रीचा कट रचण्यात आलेला होता तो हगवणेंनीच रचलेला होता आणि त्याचे सूत्रधार तेच होते. सोबतच जी माणसं जेसीबी जप्त करण्यासाठी आलेली होती ती माणसं देखील हगवणेंचीच होती असं देखील समोर आले.
Zee 24 Taas.